व्य उपोषण यासाठी सुरू आहे आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्याचा काप मराठ्यांना ससकट कोणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश हा जिहात काढून या राज्यातल्या ससकट मराठ्यांना कोणवी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आल्या आमची दुसरी मागणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेच्या लगेच तातडीना करायची आता एक वर्ष होत यापेक्षा माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुंडी नोंद निघाली त्या नोंदीच्या आहारावर पिढ्यांना पार परंपरेनुसार लग्नाच्या गणकतातल्या सोयरी की या राज्यांतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं कारण ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच म्हणून आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचंय की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची कोणजा उपजार म्हणून आणि व्यवसाय प्रमाणपत्र सर सरसकट द्यायचं आमची मागणी शिंदे साहेबांची समिती गठीत केली मात्र तिला मुदतवाढ दिली नाही तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची कक्षेपूर्वीचे जे, जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ती पुन्हा सुरू करायची वंशवर समिती गठीत करायची समितीला उर्दूचे फारशी आणि बोलिलिपीचे अभ्यासक द्यायचे मनुष्यबळ सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नोंदी असो सुद्धा प्रमाणपत्र दिले ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची ताबडतोब द्यायचे या मागण्यासाठी जवळपास दो काँग्रेस दोन वर्ष झाले आणि सलगतोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले हे सगळे सरसकट मागे घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही आमच्या है, हैदराबाद गॅजेट ते गॅजेट सुद्धा तात्काळ लगेच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचंय सातारा संस्थांच बॉम्बे गव्हर्नमेंटचं अरुण संस्थांच हे तातडीने लगेच लगेच ते लागू करायचे त्याची अंमलबजावणी करायची म्हणून आजपासून पुन्हा अमरण उपोषण सुरू आम्ही केलंय मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही त्याला शासकीय लोक सामावून घेतलेला नाही येते तातडी न घेण्यात यावं ही सरकारकडे आमची मागणी अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत त्या काही नवीन नाही पूर्वीच्याच त्या त्याच्यात नवीन काही नाही सरकारच्या इथे पाठी नव्याने सांगायची गरज नाही म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्या त्याची तातडीने अंमलबजावणी लगेच्या लगेच आपण करा आणि त्या गोरगरीब मराठ्यांच्या लेबराच दुःख वाटून घ्या समजून घ्या आणि ज्या मराठा समाजानं अशा अपेक्षा आहेत आपले मुलं मोठे होण्याच्या त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती त्याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी लढायचंय या आंदोलनात पहिल्यांदीच या उपोषणात पहिल्यांदा संतोष भैया देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखळी ती सगळी साखळी सापडून तिचा पूर्ण गुंडगिरीच्या डोळीचा नायनाट करायचा ही सुद्धा मागणी आपण आंदोलन घेतलेली संत सोमनाथ सूर्यवंशी असतील वाकोळे साहेब असतील यांच्याही ज्या मागण्या त्याही सरकारनं मान्य करावं संतोष भयाला न्याय मिळेपर्यंत आपण सगळेजण लढणार आहेत मी आणि हे राज्य आपण सगळेजण मिळून लढणार